नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतोय. मैत्रिणींनो, आपल्याकडे भरपूर अशा ओढण्या असतात किंवा आपल्याकडे जुन्या साड्या देखील असतात, परंतु आपण काय करतो की ड्रेस खराब झाला की त्याची ओढणी चांगली असते आणि तिचा देखील असा व्यवस्थित उपयोग करत नाहीत किंवा साडी जुनी झाली की ती आपण टाकून देतो, तिचा देखील आपण व्यवस्थित उपयोग करत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचा या साडीचा आणि ओढणीचा अगदी सोप्या पद्धतीने आपण एक वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, जी की बनवायला खूप सुंदर आहे. शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे किंवा साडीला किंवा ओढणीला कुठे कट देखील करण्याची गरज नाही आहे. तर बघा, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी एक साडी घेणार आहे आणि ओढणी घेणार आहे. तुमच्याकडे जर जास्त ओढण्या असतील तर तुम्ही ओढणी जरी घेतली नुसती तरीही चालेल. बघा, या ठिकाणी आता मी सुरुवातीला एक कढाई घेतलेली आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की तुम्ही कढई का वापरली आहे. तर बघा, मी या ठिकाणी हे पॅक करण्यासाठी एका ठिकाणी मला हे बांधून ठेवायचं होतं, त्यासाठी मी कढईचा या ठिकाणी वापर केला आहे, जेणेकरून ती जड होती आणि जी मला वस्तू बनवायची आहे ती परफेक्ट बनवता येईल म्हणून मी या ठिकाणी कढईचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर याला एखाद्या कॉटला वगैरे बांधून ठेवू शकतात किंवा खुर्चीला बांधलं तरीही चालेल, परंतु मला कढई योग्य वाटली म्हणून मी या ठिकाणी कढईचा यूज केला. त्यानंतर बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे विणायचं आहे. म्हणजे विणायचं म्हणजे एक याची वेणी तयार करून घ्यायची आहे. आता सर्वांना वाटतं की वेणी तयार करण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस 3 भाग करावे लागतात आणि तेव्हाच वेणी बनवता येते, तसं बिलकुल नाही आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही ओढणीला किंवा साडीला कट न करता देखील अतिशय छान आणि सुंदर वेणी या ठिकाणी बनवू शकतात आणि अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. आता बघा, या ठिकाणी मी ही ओढणीची जी वेणी आहे ती या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे आणि ती या ठिकाणी मी साईडला ठेवणार आहे. याचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे एक साडी. तुम्ही ओढणी जरी असेल तुमच्याकडे ते देखील घेऊ शकतात, परंतु माझ्याकडे ओढणी जरा छोटी छोटी होती, त्यामुळे ओढणीचं हे व्यवस्थित बनलं नसतं, म्हणून मी या ठिकाणी ओढणी न वापरता या ठिकाणी साडीचा वापर करत आहे. बघा, आता हे जे पहिलं आपण ओढणीपासून बनवलेलं जी वेणी होती तयार केलेली ती साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी साडीचा अशा पद्धतीने वापर करायचा आहे. बघा, या ठिकाणी मी साडीला घेतलेला आहे आणि साडीचा एक टोक आपल्याला सेम पहिल्या ओढणीसाठी आपण जी प्रोसेस केली सेम तीच प्रोसेस आपल्याला साडीसाठी देखील करायची आहे. मी कढईलाच या ठिकाणी साडीचा एक टोक पॅक करून ठेवलेला आहे. आता लाईट नेमकी गेली त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल तर प्लीज माफ करा. तर बघा, या ठिकाणी आता व्यवस्थित आपल्याला सुरुवातीला जसं आपण ओढणीचं वेणी तयार केली सेम त्याच पद्धतीची आपल्याला साडीची वेणी तयार करून घ्यायची आहे. आणि एक गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की आपल्याला जी साडी जी यूज करणार आहोत तिला काट वगैरे असायला नको किंवा कडक जी साडी असते ती यूज करायची नाही. अगदी सॉफ्ट आणि मऊवालीच साडी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी साडीला जी सॉफ्टवाली साडी असते तीच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीची वेणी मी या ठिकाणी तयार करून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील म्हणता येईल. बघा अगदी सोपं आहे, खूप पटकन आपण हे तयार करू शकतो, अवघड काहीच नाही आहे. फक्त जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय सेम त्याच पद्धतीने हे तयार करत जायचं आहे. यासाठी आपल्याला साडीला कुठेच कट करायचं नाही आहे, शिवायचं देखील नाही आहे आणि शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे. तुम्हाला जर वाटलं की आता याचा वापर नाही करायचा तर तुम्ही पुन्हा हे जसं आहे म्हणजे जशी तुमची साडी असेल तसंच साडीचा पुन्हा तुम्ही यूज करू शकतात. त्यानंतर बघा आता पुढची प्रोसेस बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणी मी दोघंही बाजूंना अशा प्रकारे गाठ तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून तो भाग निघणार नाही. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आणि सुंदर अशी वेणी या ठिकाणी आपली ओढणीची पण तयार झाली आहे आणि साडीची देखील तयार झालेली आहे. आता बघा आता जो ओढणीचा जो भाग होता तो आपल्याला सेंटरला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जी साडीची वेणी तयार केली तो असा साईडने गोल राऊंडने तयार करून ठेवायचा आहे. आता बघा याला दोन कलरने आपण तयार केलेला आहे. तुम्ही कुठलंही कॉम्बिनेशनची ओढणी किंवा साडी घेऊ शकता. दिसायला खूप छान सुंदर आणि सोप्या पद्धतीचा फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे पायदान तयार होतं. नक्की ट्राय करून बघा. आता हा जो जॉईन आहे या ठिकाणी आपल्याला सुई धाग्याने एक एक टाका मारून घ्यायचा आहे आणि ह्या दोघंच्या लेयर आहे म्हणजे ओढणी आणि साडी याला देखील एक एक टाका सुई धाग्याने मारायचा आहे. बघा मी हे व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने हे पायदान पाय पुसणं जे आहे ते तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा पाय पुसायला देखील अगदी सॉफ्ट वाटतं किंवा तुम्ही याचा वापर तुम्ही देवपूजा जर करत असाल तर तुम्ही देवपूजा करण्यासाठी तिथे तुम्ही बसकर म्हणून याचा बसण्यासाठी देखील वापर करू शकतात. खूप सॉफ्ट आहे, हिवाळ्यामध्ये देखील तुम्हाला हे खूप कामी येऊ शकतं. आता उन्हाळा चालू आहे, कामे खूप कमी असतात महिलांना, त्यामुळे रिकाम्या वेळेमध्ये तुम्ही याला तयार करू ठेवू शकतात. बघा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. लाईक करा आणि मित्रपरिवारास नक्की शेअर.